सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी अविनाश नळे. आज आपण पाहतो या ठिकाणी की Tuljapur vidhansabha मतदारसंघामधून विद्यमान आमदार राणाजगजितसिंह पाटील हे 30,000 मताधिक्याच्या आघाडीने आहेत. तर आपल्यासोबत जोडले गेले आहेत माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतरावजी वडगावे साहेब. तर त्यांच्याकडून जाणून घ्या, काय सांगाल साहेब, एकूणच राणादादांना 30,000च्या पुढे लीड आहे सध्या तरी, तर काय तुमचं काय वाटतं, एकूण काय प्रतिक्रिया आहे?
काय वाटण्यासारखं काय नाही. ज्यावेळेस दादांची उमेदवारी उभारण्याचं निश्चित झालं त्याच वेळेस दादांचा विजय हा निश्चित होता. प्रत्येक समाजाचा माणूस दादाशी जोडला गेला. दादांचं विकासाचं काम, माणसं जोडली गेलेली आणि महायुती सरकारनं केलेलं काम जे गावागावात पोचलं त्या दिवशीपासून कोणीही उमेदवार समोर जरी आला तरी दादांचा विजय हा निश्चित होता, समोरच्याचा पराभव निश्चित होता. आणि सर्व जाती धर्मांना ती योजना असल्यामुळं सर्वांनी मिळून हा मोठा विजय दादांचा मिळवून दिलेला आहे.
तर आपण याबरोबरच पाहिलं होतं की नुकतंच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टरचं जे नॅरेटिव्ह पसरलं गेलं होतं समाजामध्ये, तर त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की जो जरांगे फॅक्टर होता तो कुठेतरी चालला नाही असं म्हणायला हरकत नाही?
नाही, चालला नाही असं म्हणण्यापेक्षा 6 महिन्यापूर्वी लोकांना काही आरक्षण जाणार आणि काही समाजावर अन्याय होणार आणि आरक्षण देणार ह्या 2-3 गोष्टी निगेटिव्ह पसरून चुकीच्या लोकांना भडकावल्या. परंतु लोकांना या 6 महिन्यामध्ये लक्षात आलं की हे काँग्रेस आणि जे समोरचे महाविकास आघाडी आहे ते थोतांड आहे. चुकीच्या गोष्टी सांगून लोकांना भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण लोक ह्यावेळेस बळी पडले नाहीत. लोक हुशार आहेत, त्यांनी ओळखलं कोणतं सरकार चांगलं आहे, कुणाला निवडून दिलं पाहिजे.
विकासाच्या मुद्द्यावर सर्व जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेतल्यामुळं झालेला आहे.
ओके,
दादांच्या बाबतीत खाल्ल्या पातळीवर येऊन विरोधकांनी टीका केली, पण दादांचं व्यक्तिमत्व, त्यांच्यावरले संस्कार, त्यांच्या राजकारणाचा पगडा आणि महाराष्ट्र चालवण्याची ताकद, आम्ही तर कॅबिनेट मंत्री म्हणूनच मतदान केला हो. आम्हाला विश्वास होता, आमचा गाव, आमचा परिसर, आमचे नेते सगळे रान रान पेटवून नंबर 1चा विजय मिळाला. आम्ही तालुका Tuljapur आनंदी आहोत.
महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे. महायुती सरकारच्या पाठीमागे बंजारा समाज जे पुसदमध्ये, यवतमाळमध्ये बंजारा नंगारा दिलेला आहे महायुती सरकारने. आणि नळदुर्ग या शहरामध्ये 5 एकरमध्ये वसंतराव नाईक स्मारकसाठी 5 एकर जागा दिलेली आहे महायुती सरकारने. त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज हा महायुती सरकारच्या पाठीमागे खंबीर नेतृत्वाने उभा आहे. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचा एकमेव विजयदार Tuljapur तालुक्यामधला राणाजगजितसिंह पाटील साहेबांच्या पाठीमागे भारतीय बंजारा क्रांती दल, भारतीय महाराष्ट्र बंजारा क्रांती दल, भारतातील सर्व बंजारा समाज बांधव राणादादाच्या पाठीमागे आणि महायुती सरकारच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
तुम्ही काय सांगाल?
हा विजय दादाच्या विकासाचा विजनचा विजय आहे. दीन दलित वंचित गोरगरीब शेतकरी मागासवर्गीय या आणि खास करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा खूप मोठा इफेक्ट नुसतं Tuljapur विधानसभेवरतीच नाही तर राज्यातील साधारणतः 225 जागावरती आज महायुतीचा सर्व उमेदवार विजयी होत आहे. हा न भूतो न भविष्यती ऐतिहासिक विजय आहे. आणि उद्या परवा 2 दिवसामध्ये कॅबिनेटचं ज्यावेळेस शपथविधी होतील, मला खात्री आहे की आदरणीय राणाजगजितसिंह पाटील साहेब कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेऊन Dharashiv जिल्ह्याचा पालकमंत्री होतील. आणि त्याचसोबत Tuljapur विधानसभेमध्येच नव्हे तर महायुतीच्या पाठीमागे बंजारा समाज खंबीरपणे उभा राहिला आहे. हा त्याचा फलित म्हणून आज महायुतीच्या पारड्यामध्ये एवढे सीट लागलेले आहेत. धन्यवाद. भारतीय जनता पार्टीचा राणा दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.